जय महाराष्ट्र मित्रांनो. आज आपण गोळ्याचा व्हिडिओ बनवतोय. जे विद्यार्थी नवीन असतात गोळा फेकसाठी त्यांना त्यातल्या चुका माहीत नसतात, ज्या चुका होतात त्या सुधारायच्या कशा याबद्दलचा व्हिडिओ आहे. आणि आपला गोळा फेकचा पोलीस भरतीला आपण भरतीला गेल्याच्या नंतर फॉल कसा होतो हे मित्रांनो मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे मित्रांनो. आणि या व्हिडिओच्या शेवटला मित्रांनो मी वर्कआउट काय करायचा आपल्या गोळा फेकसाठी, पण हा गोळा फेकचा वर्कआउट आपल्याला 1600 मीटरसाठी आणि 100 मीटरसाठी पण उपयोगी म्हणजे 100% ठरतो. मी तसं तुम्हाला वर्कआउट सांगणार आहे, पण तुम्हाला टेक्निक आणि ताकदीचा वापर कसा करायचा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगतो मित्रांनो. तर मित्रांनो आपला गोळा जो आहे, गोळा आपला असतो 7 किलो 260 ग्रामचा आणि मुलींचा जो गोळा असतो तो 4 किलोचा असतो. मुलींचं जे अंतर असतं ते इथून इथून अंतर काउंट केलं जातो ते 6 मीटर असतं आणि नाही इथंच राहू द्या. आणि जे मुलांचं जे अंतर असतं ते 8.5 मीटर असतं. 8.5 मीटरच्या पुढे गेला तर आपल्याला आउट ऑफ मार्क मिळते, मुलींचा 6 मीटरच्या पुढे गेला तर मुलींना आउट ऑफ मार्क मिळते. हा जो सर्कल आहे या सर्कलचा आपल्याला पुरेपूर वापर करायचा असतो. पण हा सर्कल किती मीटरचा असतो? <clears throat> हा सर्कल 1.10 मीटरचा असतो आणि या सर्कलचा पुरेपूर वापर करायचा म्हणजे काय, थांबतात आणि इथूनच गोळा फेकतात, त्यामुळे तुमचं एवढं अंतर कमी होतं. त्यामुळे काय करा, सर्कलचा वापर करून गोळा या सर्कलच्या अलीकडूनच फेकायचा आहे, म्हणजे सर्कलचा पुरेपूर वापर होईल आणि आपल्याला तेवढं अंतर वापरायला मिळेल मित्रांनो. तर मित्रांनो आपल्याला जे नवीन विद्यार्थी असतील त्यांना म्हणजे त्यांना पोलीस भरतीबद्दल काहीच माहीत नसेल, त्यांचा गोळा आला की असाच इथं पडतो भरपूर जणांचा. काय काय मुलांची हाईट असते, काहींच्या मुलांमध्ये ताकद असते, पण त्यांना गोळा कसा फेकायचा माहीत नसतो. काहींचा चुकून आउट ऑफ जातो, पण काही जणांचा भरपूर जणांचा गोळा हा इथंच पडतो, 6 मार्काचा 8 मार्काचा, पण त्यांना तेवढं माहीत नसतं. आता हा व्हिडिओचे सेल्फ प्रॅक्टिस करतात ना त्यांच्यासाठी हा मित्रांनो व्हिडिओ. त्यामुळं हा <clears throat> टाकताना मित्रांनो स्टँडिंग गोळा, आपल्याला स्टँडिंग गोळ्याची प्रॅक्टिस करते, पण गोळा धरायचा कसा? आता गोळा धरण्याच्या भरपूर वेगवेगळ्या टेक्निक असतात, पण मी एक आपली म्हणजे जे फार इंटरनॅशनल लेवलला गोळा फेकची हे तयारी करतात फेकतात त्या त्यांचे तुम्हाला सांगतो, जे रेग्युलर जे प्रत्येकजण गोळा फेकतो असा धरून चिटकून शोल्डरला एकदम मजबूत अवस्थेमध्ये पकडायचं आहे, जेणेकरून गोळा हलला नाही पाहिजे किती पण हे. पण तुम्ही जर असा गोळा धरला तर तुमचा गोळा हलणार आहे, स्टेबल राहणार नाही आहे, तुमचा गोळा जास्तीत जास्त जाणार नाही. त्यामुळे गोळाची पकड अशी मजबूत ठेवायची शोल्डरला आणि गोळा फेकायचा. तुम्ही भले स्टेप घेऊन गोळा फेकू शकता, पण गोळा आपल्याला स्टँडिंगच फेकायचा. तुम्हाला एक डेमो दाखवतो.
माझा तर आउट ऑफ जातो, कारण की आम्ही पोलीस भरती दिलेले आहेत आणि गोळा कशी टेक्निक कशी वापरायची, ताकद कशी वापरायची हे आम्हाला ह्या गोष्टी माहिती आहे. पण हे तुमच्यापर्यंत पोहोचणं आमचं काम आहे. आता गोळा टाकायचा कसा नवीन विद्यार्थ्यांनी? मित्रांनो, नवीन नवीन का आपला गोळा जाणार नाही, गोळा टाकला लगेच आउट ऑफ जाईन, 12 मार्क जाईन असं होणार नाही. त्यामुळे डिमोटिवेट व्हायचं नाही, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. गोळा पकडताना पकड कशी ही मजबूत पाहिजे, मी तुम्हाला सांगितली की अशी. आणि स्टँडिंग गोळे पहिल्यांदा शिकायचे, नंतर तुम्ही स्टेपनी टाकू शकता, पण जास्त स्टँडिंगनी गोळे टाका हाईट देऊन. आता ही पोझिशन घेतली, पूर्ण ताकद पाहिजे. जेवढं आपण खाली जाईन, जेवढं आपण खालून वरती पुश करेल तेवढा आपला हा आता 45 डिग्रीमध्ये पुढं ताकदीने गेला पाहिजे. तुम्ही ताकद लावणार नाही, तुमचा गोळा जाणार आहे. तुम्ही हाईट देणार नाही, तुमचा गोळा जाणार नाही. त्याच्यामुळे गोळा कधी हाईट देऊन आणि ताकदीने फेकायचा आहे. आपण जो खाली वाकणार गोळा थ्रो करण्याच्या अगोदर श्वास घ्यायचा आहे आणि सोडताना एकदम जर्क बसला पाहिजे बॉडीचा. पण तुमच्या बॉडीमध्ये ताकदच नसेल तर तुमचा गोळा जाणार नाही, समजलं का मित्र? पण ताकद आणण्यासाठी आपल्याला डाएट चांगला करावं लागणार आहे, आपल्याला वर्कआउट चांगला करायला लागणार आहे, योग्य तर करावं लागणार आहे. उगाच काय पण करत बसला की तुमचा गोळा जाणार की ह्यात वर्कआउटचा उपयोग तुम्हाला बाकीच्या इव्हेंटमध्ये पण होणार. पाय असा पूर्ण सर्कलच्या अलीकडे ठेवायचा आहे, ही मुवमेंट पाहिजे पूर्ण पंजेवरती. आता ह्या पद्धतीने हात असा नाही ठेवायचा, हात असा ठेवायचा आपल्याला, हात असा समोर खाली झुकून एकदम स्पीडनं वरती यायचंय. जर्क बसला पाहिजे, हाताचा झटका पाहिजे. तुमचा हाताचा झटका बसणार नाही तर गोळा तुमचा असाच आहे. असा मुली कशा गोळा टाकतात, असा काही जणी असं त्यांचा गोळा जात नाही, तसं तुमचा गोळा हा असा इथं पडणार, कारण की आपला गोळा जड आहे. मुलींचा गोळा हा 4 किलोचा आहे, त्यांच्यामुळे मुलींचे 80-85% मुलींचा गोळा आउट ऑफ जात असतात, 12 मार्काचे जात असतात. त्यामुळे पण आपला गोळा जड आहे. काही काही मुले लुकडे असतात, त्यांच्याकडे टेक्निक नसते का पॉवर नसते, त्यामुळे त्यांचे गोळे असे 6 मार्काचेच पडतात. त्यामुळे त्यांनी जास्त थ्रो म्हणजे जागेवरनं वरती थ्रो करायचे प्रॅक्टिससाठी. जेवढे जास्त थ्रो तुम्ही शिक्स करसाल त्यामुळे टेक्निक आपोआप येते, म्हणजे किती काय चुकतं काय नाही. तुम्ही समजा 10 ते 12 गोळे टाकले, एखादा चुकून आउट ऑफ जातो किंवा एखादा चुकून काही जणांचा 12 मार्काचा जातो, समजा 8 मार्काचा जातो, चुकून 10 मार्काचा जातो किंवा 12 मार्काचा जातो. ते टेक्निक आहे ना, आपण जास्त गोळा टाकल्याच्या नंतर ना आपल्याला येते बरोबर, पण एखादा चुकून चांगला जातो म्हणजे टेक्निक बसते, मग नंतर ते जमत नाही आपल्याला. त्याच्यामुळे ना जास्त गोळा टाकण्याने आपली टेक्निक स्वतःहून सुधारत असते. तुम्हाला आता मी स्टँडिंग गोळे सांगितले की जागेवरनं, आता स्टेपने गोळा कसा फेकायचा. समजा तुम्ही हा गोळा धरलाय, तुम्ही ही मुवमेंट घेतले, ह्या मुवमेंटला तुम्ही भरपूर खाली जाता, पण दुसऱ्या मुवमेंटला खालून वरती यायचं. आता तुम्ही काय करता, हे भरपूर खाली जाता, नंतर मग उभे पण उभ्याने न फेकता आपल्याला खाली झुकून वरती परत, समजलं का? म्हणजे खालून वरती आलं आपण एखादी हे असतं स्प्रिंग असतं किंवा तुम्हाला गिलवर बिलवर माहीत असं आपण माग वाढल्याच्या नंतर पुढं सोडल्यानंतर अशी स्पीडनं जाते. त्यामुळे खालून वरती पूर्ण बॉडीची ताकद, फक्त बायसेपमध्ये ताकद नाही पाहिजे, समजलं का? आपल्या पूर्ण पूर्ण बॉडीमध्ये पॉवर पाहिजे, समजलं का? याचा वर्कआउटमध्ये पूर्ण पायापासून पूर्ण शोल्डरपर्यंत आपला वर्कआउट आहे. तुम्ही तुम्हाला सांगणारच आहे. गोळा असा धरला करायचा आहे आणि एकदम स्पीडनं यायचंय आणि एकदम स्पीडनं मुवमेंट करायचे. मी तुम्हाला एक गोळा दाखवतो. आता ह्याच्यामध्ये काय करायचं मित्रांनो, तुम्हाला वर्कआउट सांगतो. हे वरती थ्रो करायचे तुम्हाला, हे वरती थ्रो समजा तुमच्याकडे पुलअप्स वगैरे असेल त्याच्या शेजारी उभं वरती थ्रो झाले पाहिजे. एक थ्रो झाला म्हणजे व्यायाम सांगतो तुम्हाला. बॅक साईडला पण थ्रो, बॅक साईडला थ्रो करायचे असे, बॅक साईडला असा एक थ्रो करायचा आहे. त्याच्यानंतर मी अजून एक थ्रो सांगतो. हे जागेवर थांबून असा, समजलं का? असा एक थ्रो करायचा आहे. आणि तुम्हाला मेडिसिन बॉल असेल तुमच्याकडे, मेडिसिन बॉलचे पण यूट्यूबला भरपूर व्हिडिओ की आता आपल्याकडे नाही त्यामुळे मी काय दाखवू शकत नाही. त्याने पण आपल्याला थ्रो करायचे, असे पुढे थ्रो करायचे, मागं थ्रो, बसून थ्रो करायचे, बसून वरती वरती थ्रो करायचे. असे मेडिसिन बॉल घेऊन तुम्ही तो वर्कआउट करू शकता. मेडिसिन बॉलने आपला गोळाफेकला भरपूर फायदा होत असतो. आणि असा खाली पण थ्रो करायचा फार, म्हणजे जेवढा खाली असा मारता येईल तेवढा आपला जर्क वाढतो. म्हणजे उद्या तुम्ही गोळा फेकायला तर तुमचा असा पण जर्क वाढू शकतो. गोळा फेकचे हे फायदे, नुसते गोळे फेकून जाणार नाही. ह्या टेक्निकचा, ह्या व्यायामाचा, ह्या थ्रोचा तुम्हाला वर्कआउट करायला लागणार आहे. गोळा असंच वाढत नसतो, गोळा हा स्वतःवर डिपेंड असतो. मास्तरड्यांनी किती सांगितलं तर गोळा आपल्याला फेकायचा, गोळा आपल्याला धरायचा आणि आपल्याला फेकायचा, समजलं का? मास्तर आपल्या बॉडीमध्ये येऊन फेकणार नाही. मग हा सेल्फ इव्हेंट आहे, इथं जीव काढायच लागतो, समजलं का? मास्तर तुम्हाला 1600 मीटरसाठी, 800 मीटरसाठी, 100 मीटरसाठी वर्कआउट घेणार, पळवणार, पण हे आपल्या स्वतःलाच घासायला लागतं तेव्हा हे हत्यार आउट ऑफ जाते. पण हे 15 मार्क आपल्या हक्काचे असतात, समजलं का? परीक्षेला प्रश्न कोणते पडतील ते माहीत नाही, पण परीक्षेला गोळा फेक आपल्याला असाच फेकायचा आहे 8.5 मीटरचा, तेव्हा आपले 15 मार्क फिक्स भेटणार आहे. हो, तर मित्रांनो, पोलीस भरतीचा फॉल कसा होतो, हा जो सर्कल असतो इथं फळी असते, त्या फळीवरती पाय द्यायचा नाही आणि गोळा फेकायचा नाही, समजलं का? हा एक फॉल असतो, तुम्हाला 0 मार्क द्या, तुमचा चान्स जातो. त्या फळीच्या पुढं पाय पडला नाही पाहिजे, समजलं का? हा एक फॉल असतो. आणि समजा तुम्ही मस्तपैकी गोळा आउट ऑफ टाकला, एक नंबर आउट ऑफच्या पुढे 2 हात गेला, पण तुमचा तोल गेला आणि पुढे गेला तुम्ही, तरी तुमचा तो गोळा आउट ऑफ गेलेला तुम्हाला फॉल देणार, समजलं का? आणि दुसरं महत्वाची गोष्ट, बाहेरून जर गोळा टाकला तरी तुमचा फॉल जाणार आहे, समजलं का? तुम्ही गोळा टाकला, आउट ऑफ गेला मस्तपैकी, लय खुश, पोरांनी टाळ्या बिळ्या वाजवल्या आणि असा बाहेर आला, फॉल आहे का? कारण की इथं मिडलला 2 रेषा असतात, इथं एक रेषा असते, इथं एक रेषा असते. गोळा टाकल्यानंतर असंच रिवर्स माघारी यायचे, मग गोळा बघायचा कुठे आणि असं माघारी यायचे, तर तुमचा फॉल गेलेला वाचणार, समजा फॉल जाणार नाही. आणि इथून 2 त्या लाईन असतात, त्या मधल्या झोनमध्येच मित्रांनो आपल्याला गोळा फेकायचा आहे, समजा काय? एवढं पटांगण दिलंय सरकारने आपला गोळा फेकायला, इथंच फेकायचा, बाहेर काय फेकायचं मित्रांनो. हा, ह्याच्या व्यतिरिक्त गोळा फेकायचा फॉल काय नाहीये. पण दुसरं महत्वाची गोष्ट, गोळा तुम्ही चुकीचा पकडत जाऊ नका, समजलं का? गोळा असा फेकला, असा घेतला, असा फेकला, गोळा तुमचा इथंच पकडणार. गोळा तुमचा पकड मजबूत पाहिजे, ही खूप महत्वाची गोष्ट, आणि थ्रो व्यवस्थित गेला पाहिजे, खूप महत्वाची गोष्ट. ह्याच्या व्यतिरिक्त काय नाही, तुमचा गोळा ना चुकीचा पकडता तुम्ही आणि हाईट देऊन फेकत नाही, ह्याच तुमच्या चुका होत्या, ह्या चुका तुम्ही टाळा आणि फॉलचं लक्षात ठेवा मित्रांनो. तर मित्रांनो महत्वाची गोष्ट बाबा, आता तुम्ही जिममध्ये जासाल, जिममध्ये आपल्याला बाबा आपल्या गोळा फेकसाठी अपर बॉडीसाठी वर्कआउट काही करायचं, तर मित्रांनो बेंच प्रेस आपण चेस्टसाठी मारतो, बेंच प्रेसचे 15-15चे 3 रेपिटेशन मारायचे आहेत आपल्याला. त्याच्यानंतर ओव्हरहेड शोल्डर बेंच प्रेस, म्हणजे शोल्डर प्रेस मित्रांनो, शोल्डर प्रेस मारायचं ओव्हरहेड मित्रांनो, त्याचे आपल्याला 15-15चे 3 सेट घ्यायचे आहेत, म्हणजे आठवड्यातून 2दा तुम्ही हा वर्कआउट केला तरी चालेल. ट्रायसेप पुशअप मारायचे आहेत आपल्याला. आता मी डायमंड पुशअप किंवा ट्रायसेपसाठी तुम्ही कोणते पुशअप मारता, आता हा पुशअप मारत असेल डायमंड 1 2 3, हे जरी पुशअप तुम्ही 15-15चे 3 सेट मारले तरीसुद्धा तुमचा गोळ्याला भरपूर फायदा होऊ शकतो. आणि आपले जे नॉर्मल पुशअप असतात ते पण तुम्ही रेग्युलर हे मारल्या, रेग्युलर तुमचे नॉर्मल पुशअप चालू ठेवायचे, आठवड्यातून 2दा हा जिम वर्कआउट तुम्ही चालू ठेवायचा आहे, समजलं का? आणि ह्याचे व्हिडिओ जर माझ्याकडे असेल तर मी नक्कीच लावून दाखवतो तुम्हाला, जेणेकरून तुम्हाला समजेल की बाबा हा वर्कआउट कोणता आहे. आणि हे तुम्हाला अपर बॉडी लोअर बॉडीसाठी काय तुम्हाला मित्रांनो स्क्वॉट्स मारायच्यात वेट घेऊन. तुम्हाला माहिती आहे, मी मागच्या पण व्हिडिओमध्ये दाखवलं होतं की वेट घेऊन आपल्याला पूर्ण स्क्वॉट मारायचे. व्हिडिओ असेल तर मी वरती लावून दाखवतो तुम्हाला की रॅपिडेशन मित्रांनो हळूहळू थोडं थोडं वजन वाढवायचे आणि रॅपिडेशन जास्त मारायचे मित्रांनो. हे झाले स्क्वॉट. त्यानंतर तुम्हाला डेडलिफ्ट पण सांगितलं होतं, डेडलिफ्ट तुम्हाला डेडलिफ्ट पण आपल्याला आठवड्यातून 2दा मारायचे. त्याच्यामध्ये आपल्याला 15-15च्या 3 रॅपिडेशन घ्यायचे, म्हणजे 15 12 10, थोडं थोडं वजन वाढवल्याच्या नंतर. त्यानंतर आपल्याला लंजेस पण घ्यायचेत.
<clears throat> डंबेल घ्या किंवा बार घ्या, किंवा बार असं मध्ये धरून चेस्टअप करून डंबेल मारला, लंजेस मारले. कोणाला हा लंजेस वर्कआउट, हा वर्कआउट समजत नसेल तर यूट्यूबला टाकून बघा. आणि माझ्याजवळ माझ्या वर्कआउटच्या जर क्लिप असतील तर नक्कीच मी तुम्हाला दाखवतो मित्रांनो. तुम्हाला मी मगाशी मेडिसिन बॉलचे थ्रू सांगितलं की मेडिसिन बॉलचा वर्कआउट आपल्या गोळाफेकसाठी खूप भारी असतो. आपल्याकडे मेडिसिन बॉल नाही आहे, पण तुम्ही नक्कीच यूट्यूबला टाकून मेडिसिन बॉल थ्रू टाकला आणि तो वर्कआउट केला तरी तुम्हाला खूप फायदेशीर ठरू शकतो. आणि बॉक्स जम्प भरपूर जणांना माहीत असेल, जिममध्ये पण असतं आणि तुमच्याकडे असेल नसेल, पण नसतील तर आपल्या पायऱ्यांवरती जम्प करायचं आहे, खाली उतरायचं, जम्प करायचं, खाली उतरायचं आहे. हा बॉक्स जम्पचा वर्कआउट करायचा आहे मित्रांनो. नंतर तुम्हाला मगाशी जिममधला एक वर्कआउट सांगायला, काल्फ रेजेस म्हणजे काल्फसाठी मित्रांनो वेट घेऊन 1 डाऊन 2 डाऊन. इथं मी मुलांचा शनिवारचा आणि मंगळवारचा हा वर्कआउट मी घेतच असतो मित्रांनो. तर मित्रांनो आपला स्टमक पण आपले मजबूत पाहिजे, कोर मजबूत पाहिजे, प्लँक करायचा आहे, ॲप्स वर्कआउट करायचं आहे. त्यानंतर जे आपलं हॅमस्ट्रिंग असतं, हॅमस्ट्रिंगसाठी पण मित्रांनो हॅमस्ट्रिंगचा वर्कआउट म्हणजे हॅमस्ट्रिंग कर्ल मशीन असते हॅमस्ट्रिंगसाठी जिममध्ये मित्रांनो. आणि बार घेऊन किंवा डंबेल घेऊन जर तुम्ही हॅमस्ट्रिंगचा वर्कआउट केला, हॅमस्ट्रिंग माझ्याकडे व्हिडिओ असेल तर मी नक्की दाखवतो तुम्हाला, तर तो हॅमस्ट्रिंगचा वर्कआउट करायचा मित्रांनो. मगाशी एक सेट सांगायचा राहिला पुशअपमध्ये, क्लॅप पुशअप म्हणजे क्लॅप करून पुशअप मारायचे, 15-15चे 3 सेट मारायचे मित्रांनो. हे खूप महत्त्वाचे वर्कआउट आहे, तुम्ही मिस नका करत जाऊ. आपण सकाळी वर्कआउटला येतो, त्याच्यामध्ये हा ॲड केला 30 मिनिटं जर या वर्कआउटला दिले आठवड्यातून दोनदा, तर मित्रांनो आपल्याला खूप फायदा होऊ शकतो. आणि कोणताही वर्कआउट करण्यापूर्वी मित्रांनो आपली बॉडी वॉर्म पाहिजे. म्हणजे वर्कआउट करण्याच्या अगोदर बॉडी वॉर्मअप करून चांगली स्ट्रेचिंग केल्याच्यानंतर आपल्या वर्कआउटला सुरुवात करायची. गोळा फेक असू द्या, 100 मीटर असू द्या किंवा 1600 मीटर असू द्या, वॉर्मअप चांगला करायचा, स्ट्रेचिंग करायच्या नंतर वर्कआउट करायचा. आणि वर्कआउट झाल्याच्या नंतर मित्रांनो आपल्या बॉडीला स्ट्रेचिंग पाहिजे, समजलं का. स्ट्रेचिंग नंतर मग आपले वर्कआउट क्लोज करायचं आणि त्याच्यानंतर आपल्या डाएटकडे वळायचं आहे मित्रांनो. पण तुम्ही जर वर्कआउट करून जर नुसतं बोंबलत फिरत असताना तुमचे बॉडीचे मसल असतात ते टाईट झालेले असतात. उद्या पण आपल्याला आपले स्ट्रेचिंग करणे म्हणजे उद्यासाठी आपण बॉडी रेडी करणे. तुमची बॉडी जर रेडी नसेल तर उद्याचा वर्कआउट तुमचा चांगला होणार नाही. त्यामुळे वर्कआउट मात्र तुम्ही चांगला करा आणि वॉर्मअप पण चांगला करा. आणि तुम्ही वर्कआउट तर चांगला करसान, बाकी काही विषय नाही, पण तुमच्या तोंडावरती ताबा पाहिजे. बाहेरच्या काहीच गोष्टी खायच्या नाहीत, तेलाच्या, मैद्याच्या, म्हणजे बाहेरचे कोणते पदार्थ खायचे काय असेल ते घरी बनवायचे. कार्ब जास्त खायचे म्हणजे कार्बोदके आणि प्रोटीन आपल्या बॉडीला पाहिजे. कार्बोदके आपल्या म्हणजे कार्ब्स म्हणजे आपल्या बॉडीमध्ये ताकद देण्याचं काम करतं. तुम्ही जर कार्ब्स खात नसाल तर तुमच्या ताकद येणार नाही, प्रोटीन नसेल तर आपली बॉडी चांगली चालणार नाही, रिकव्हरी होणार नाही की मसल ग्रोथ होणार नाही स्नायूची. स्नायूंमध्ये ताकद पाहिजे तर आपले गोळ्याचे थ्रो चांगले होणार आहे. त्यामुळं काय हरभरे असते, डाळी असते, चिकन, मासे, अंडी, परत पनीर असेल, ह्या गोष्टी तुम्ही आपल्या डाएटमध्ये ॲड करा. दूध असेल, केळी असेल, फ्रूट, ड्रायफ्रूट ह्या गोष्टी तुम्ही आपल्या डाएटमध्ये ॲड करा. थोडंसं काम खर्चिक होईल, पण कसं आहे, आपण चांगला परफॉर्मन्स द्यायचा म्हणलं डाएट आणि वर्कआउट हे दोन्ही पण खूप महत्त्वाचे असतात. म्हणजे डाएट म्हणजे 70% आणि वर्कआउट 30%. जेवढं तुम्ही चांगला डाएट करसाल तेवढं बॉडी तुमची चांगली चालणार आहे मित्रांनो. मित्रांनो, ह्याच्याबद्दल गोळाफेकबद्दल आणि डाएटबद्दल कोणाला काही अजून अडचणी असतील तर मला नक्की कॉमेंट बॉक्समध्ये सांगा, कारण की गोळा 100 मीटर 1600 मीटर आपला आवडता इव्हेंट आहे आणि ह्याच्याबद्दल तुम्ही मला काही माहिती विचारा, मी कधीही तुम्हाला सांगू शकतो. कोणाला बाबा गोळा शिकायचा असेल तर एक दिवस मला भेटायला आपल्या जिद्द अकॅडमीमध्ये, नक्कीच तुम्हाला मी गोळ्याच्या थ्रू शिकवल. शिकवल्या शिकवलं लगेच आउट ऑफ जाणार नाही, त्याची तुम्हाला प्रॅक्टिस करायला लागणार आहे. कोणत्याही अकॅडमीमध्ये मास्तर असू दे तो तुम्हाला सांगणार, पण प्रॅक्टिस तुम्हाला करायला लागणार मित्रांनो. काही दम आहे तो आपल्यात पाहिजे, मास्तरमध्ये नाही. मास्तरचं काम आहे शिकवणे आणि शिकणं आपलं काम आहे, त्यामुळे मास्तरला दोष देऊ नका, आपली प्रॅक्टिस करा, गोळा आउट ऑफ टाका मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.